घ्या आता. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? तर चला, आज काल आपल्या गौरीचे आगमन झाले होते, तर आज आहे आपले गौरीची पूजन. तर हे बघा, मी आज वौसा आहे आज. तर हे बघा, सूप आणलेलं आहे, फळं घेऊन आलेली आहे, पाच पानं घेऊन आलेली आहेत, नारळ एक आणि काकडी, कारला, कारण कोकणमध्ये जायला भेटला नाही, आम्ही सुरतमध्ये राहतो. तर इथे सुरतमध्ये गौरीपूजन होतात, तर तिथे मी आता जाणार आहे. तर हे बघा, आता मी सूप भरत आहे. तर चला, आता आपण पहिले तर चला, हे बघा, मी आज सूप कोकण पद्धतीने भरत आहे. तर हे आपल्याला माहीत आहे, तर आपल्या पुढच्या पिढीला हे माहीत नाही आहे. तर त्यांना माहीत पडण्यासाठी मी यूट्यूबच्या माध्यमातून त्यांना दाखवत आहे. तर चला, आता आपण करूया हळद पिंजरचे हे लावून घेऊया आपण पूर्ण सुपाला. चला, हळद पिंजर लावून घेतलेली आहे. तर तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते मी. हे बघा, पाच पानं घेतलेली आहेत. तर चला, आता पाच पानं आपल्याला लावायची आहेत. पाच वानं आहेत. तर आता आपण ह्याच्यावरती सुपारी ठेवूया पाच. ह्याला गावाला ऐन फळ बोलतात, तर इथे सुरतमध्ये ह्याला कमरक बोलतात. तर हे बघा, कमरकचे पाच तुकडे मी करून घेत आहे आणि हे कारला आणि काकडी घेतलेली आहे. तर हे बघा, पाच तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर चला, हे आता मी एक एक वाणावरती ठेवते. तर चला, आता ही पाच फळं आपल्याला ठेवायची आहेत, कारण शहरामध्ये ही फळं वगैरे भेटतात, गावा ठिकाणी फळं वगैरे भेटत नाही जास्त. गावाला महाग भेटतात कोकणमध्ये आपल्या.
अशी मी लावलेले आहेत आता पाच फळं. सफरचंद वगैरे, डाळिंब वगैरे लावायचं. तर चला, लावून झालेले आहेत सर्व फळं. आता आपण फुलं लावूया. फुलांची सजावट करायची आहे, कारण फुलांनी आपला सूप छान दिसतो. थोडी फुलं आपल्याला. तर हे बघा, आपण कोकणामध्ये वडे वगैरे लावतात, तर मी माझ्या सुपाला मी गोड पदार्थ लावते. तर मी हे पेढे घेऊन आलेले आहे पाव किलो. तर पाच वाणांवरती मी पाच ठेवते, कारण आपल्या कोकणामध्ये वडे वगैरे लावतात. तर मी वड्यांची प्रथा नाही ठेवलेली, माझ्या सुपाला मी गोडच पदार्थ लावते. एक नारळ घेतलेला आहे, कारण आपल्या वर्षाचा आपला चांगला तब्येत पाणी वगैरे सर्वांना सुखी ठेवण्यासाठी मी गौरीला नारळ एक घेऊन जात आहे. तर हे बघा, सूप असा भरून झालेला आहे. हे बघा, सूप असा झालेला आहे भरून आपल्या कोकण पद्धतीप्रमाणे. तर मी आता गौरीजवळ जाणार आहे, तिथला पण तुम्हाला ब्लॉग दाखवणार आहे. तर चला, आता आपण ह्याच्यावरती एक रुमाल आपला ठेवूया. चला, मी आता गौरी पूजनला चाललेली आहे, तर देवाचं दर्शन करून जाते.
चालू आहे ना.
घेऊ का साईडला? हा, घेतलं.
पहिले ववसायचं नंतर आरती.
यांचा चांगला व्हिडिओ टाका पहिला. नवऱ्याला ब्लॉग पाहिजे त्यांच्या.
नाही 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 नाही, उलटा.
ए, इकडून खालून वरती जायचं हा.
आमच्याकडे नाही ना नाचायला जागा. आमची नाचणारी ना आजारी आहे ना आरतीची मम्मी.
पदर जाणार.
सगळी मामाची स्तुती करतात, मग ते म्हणे, मी नाही, आता माझा पोरगा करतो. ते सगळं माहिती आहे ना मला, आता 2 वर्ष तो करतो. मग अगोदर ठेवा, लावू नका, कारण कसं मग ते जागा कमी आहे ना, ह्या लोक अंडे तिथेच ठेवतात.
माझ्या पण तिथेच ठेव हा.
म्हणजे त्या बा पोरांना पाच पोरं ववसायची होती ना, काय जेवण बाकी अजून त्या वयावर त्यांना म्हणलं मग आम्ही म्हणलं जेवण आहे, जेवण करा, कोण नाही रोज मग ते वहिनी येतील तेव्हा कर करा खान झाला.
ती सगळी कामावर जाऊनच येतील ना.
हा मग आता माझा किती येते बरं कर मग करतो.
गणपतीचा इथेच ठेवू ना. गणपतीचा एका ह्याच्यातच ठेवायचा ना.
चालेल, पण जागा लहान पडतो ना आता. तसं जर अशी पूर्ण भिंत पाहिजे होती त्याला.
हा.
काढ गं एक फोटो.
मुंबईला बाबा, इथं कुठं जागा इथे?
आता हळदी कुंकू आणि
थांब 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 थांब.
पाणी तांदूळ.
अगं मरती जाते ना. ए बाय, अक्षय संध्याकाळी याच्या घरी ठेवा तुझी संध्याकाळी दे. तेव्हा अशीच ठेवून गेली बाय.
गणपतीचा पण एक बाय त्यामध्ये ठेव.
मी येते.
ना आली तरी चालेल.
वाण ठेव आणि माझ्याकडे बघ बाई, वाण ठेवताना फोटो काढ. तिकडे बघ.
हे कर.
इथे नाच.
डोईवर घे.
त्यांच्या बापसाने नवऱ्या बाजूला.
नाही, म्युझिक नाही आली. आता डोईवर आला का घ्यायचा? उठ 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 इकडं.
अगं तू तुझ्या वाजता
ये इकडे. ओ, तुम्ही घ्या, डोईवर आला का?
ऍक्शन बदल मधी. हा हा हा, असं घ्या.
आता डोईवर घ्या.
अरे गेला.
तेवढीच आहे म्युझिक, म्युझिक लावलेली देईन. चालेल, तो काय गाणं जॉईन करता येतो तुम्ही हा.
नवऱ्याला वाण देत वगैरे आहे. हा.
चला आता गौरी पूजन करून आलेली आहे. तर हे बघा, आता मी माझ्या मिस्टरांना वाण देते. फोटो काढ एक असाच काढ.
व्हिडिओ चालू आहे तिथे.
पाहिजे. काढ.
व्हिडिओ काढतोयस ना मग चालू मध्ये? मम्मी सासूप घे इकडे. मम्मीला पैसे देऊ दे.
चला आता उभं एक काढायला.